आई, आई. हां, कॉलेजसाठी निघाली? हो, निघतेच आहे आई.
डब्बा हो.
ठेवला होता, घेतला का? कॉलेजसाठी लेट होतोय, मी निघते आता.
ठीक आहे आता.
सांभाळून जा. हं. हो ठीक आहे आई. हळू चालव. हो, सांभाळून जा बेटा.
हो आई.
हो. माझी मुलगी वीस वर्षांची झाली, पण अजूनही मोठी नाही झाली आहे. हिच्याबद्दल विचार करून करून मला आता त्रास व्हायला लागलाय. हा त्रास कधी संपेल माहिती नाही.
ओम ओम
हां हं.
ओम.
स्वामी, थोडा वेळ थांबा, मी आज जाऊन पैसे घेऊन येते.
आयुष्यमान भव. नाही मुली,
हां?
तुला काही मानसिक तणाव आहे असं माझ्या स्वामीजींनी मला सांगितलं.
हो स्वामी, माझ्या आयुष्यात खूप कठीण प्रसंग आले आहेत. देवाने माझ्या आयुष्यात कुठलंही सुख नाही दिलंय. तुम्हीच काहीतरी मार्ग सांगा.
हम्म, तुझा हाच तणाव दूर करण्यासाठी मी इथे आलो आहे मुली. तुझं दुःख काय आहे ते मला सांग.
सांगते स्वामी, तुम्हाला मी सगळं सांगते. तुम्ही आत येऊन बसा ना स्वामी.
हम्म, तुझं दुःख काय आहे मुली?
काय सांगू स्वामी तुम्हाला, माझ्या आयुष्यात खूप कष्ट आहेत. मी चांगले प्रसंग कधी अनुभवलेच नाहीये स्वामी. माझ्या नवऱ्याची नोकरी अमेरिकेत आहे. इथे मी आणि माझी मुलगी दोघीच असतो. ती वीस वर्षांची आहे, पण अजूनही ती मोठी झाली नाहीये. यासाठी मी काय करू, कोणाजवळ जाऊ, मला काहीच कळत नाहीये. यासाठी काही उपाय असेल तर तुम्ही सांगा ना स्वामी.
हम्म, तू काळजी नको करूस मुली. याचं कारण काय असेल मी पाहतो.
हं.
ओम ओम. हम्म, तुझ्या मुलीला एक शाप आहे मुली.
हां?
तिला त्या शापापासून मुक्ती द्यायची असेल तर तीन दिवसांसाठी मला इथे पूजा करावी लागेल.
ठीक आहे स्वामी, नक्की करूया.
या तीन दिवसांच्या पूजेला व्यवस्थित पार पाडल्यानंतर पुढच्या अठ्ठेचाळीस तासात तुझ्या मुलीला यौवन प्राप्ती होईल, हेच सत्य आहे.
अ, अ, हं.
ही पूजा जर इथे झाली नाही तर या पूर्ण जन्मात सुद्धा तुझ्या मुलीला यौवन प्राप्ती होणं शक्य नाही.
असं बोलू नका ना स्वामी. कितीही खर्च आला तरी आपण ही पूजा करूया ना.
तर मग असंच करूया. या पूजेच्या तीनही दिवशी मी याच घरात राहीन.
हं.
ही पूजा फक्त तुझ्या मुलीसाठी नाही, तुझ्यासाठी सुद्धा मी करीन.
ठीक आहे स्वामी, आमच्या दोघींसाठी पण करा. पूजेची तयारी मी सगळी सुरू करते स्वामी. तुम्ही फक्त पूजा सुरू करण्याचं बघा स्वामी.
आणि तुझ्या या तीन दिवसांच्या पूजेसाठी मी इथे राहिलो तर या तीनही दिवसांसाठी माझ्यासाठी एक वेगळ्या खोलीची व्यवस्था करा.
हं. खोली आहे ना स्वामी, या मी दाखवते.
हम्म. ओम ओम.
या स्वामी, हीच आहे तुमची खोली.
पूजेची सुरुवात कधी करायची तूच सांग.
आजच पूजा सुरू करूया स्वामी.
ठीक आहे. पूजेसाठी जी ही सामग्री लागेल त्याची व्यवस्था तूच कर.
हो ठीक आहे ना स्वामी. पूजेचं सामान तुम्ही लिहून दिलं तर मी जाऊन घेऊन येते.
अ, जाऊन एक पेन आणि कागद घेऊन ये.
हो.
जेही सामान आवश्यक आहे मी लिहून देतो.
हं. हं.
या जेही सामान लिहिलं आहे ते जर तू घेऊन आलीस तर मी आजपासूनच पूजेला सुरुवात करतो.
ठीक आहे स्वामी. मी आत्ताच जाऊन हे सगळं घेऊन येते.
हम्म, ठीक आहे, आता तू ये. हम्म. अरे देवा, काही करून या घरात तर घुसलो. आता तीन दिवसांचा खाण्यापिण्याचा प्रॉब्लेम संपला. आता इथून जाताना एक चांगली रक्कम हातात घेऊन रफू चक्कर होऊन जाऊ. हा, अशी महिन्यात दहा घरं जरी मिळाली तरी खूप आहे. आयुष्य आरामात निघेल.
अ, स्वामी, मी तुमच्यासाठी काही खायला घेऊन येऊ का?
हं? हं, थोड्या वेळानंतर मीच सांगेन. ठीक आहे, तू बस आता, तुझ्यासोबत काहीतरी बोलायचं आहे.
ठीक आहे स्वामी.
तुझ्या नवऱ्याला परदेशी जाऊन आता किती वर्ष झाली आहेत?
त्यांना जाऊन वीस वर्ष होतील स्वामी आता. वर्षातनं एकदा दहा दिवसांसाठी इकडे येतात, बस तेवढंच. आता तर मी आणि माझी मुलगीच इथे आहोत.
हम्म, असं आहे तर. तुझ्या मुलीची खोली जरा दाखवशील का? मला बघायची आहे.
हो, दाखवते ना स्वामी, या ना.
हम्म. ओम.
या ना स्वामी. हीच आहे माझ्या मुलीची खोली. आम्ही दोघी याच खोलीत झोपतो.
हम्म, ठीक आहे. दोन दिवसांची पूजा बाहेरच्या हॉलमध्ये बसून करूयात.
हं.
तिसऱ्या दिवशीची पूजा तुझ्या मुलीच्या या खोलीतच करावी लागेल.
हो, ठीक आहे ना स्वामी.
या तीन दिवसांच्या पूजेच्या समाप्तीनंतर तुझी मुलगी शापातून मुक्त होईल आणि एक आनंदी जीवन तू जगू शकशील.
ठीक आहे स्वामी.
तुझ्या मुलीचं आयुष्य सुद्धा पुढे खूप आनंदी होईल. ओम. तुझी इच्छा आहे तसंच ती यौवनही प्राप्त करेल.
ठीक आहे स्वामी, जसं तुम्ही म्हणाल तसंच आपण करूया.
ठीक आहे, तू जाऊन पूजेची तयारी कर.
हो, आता तयारी करते.
अरे बापरे, ही मुलगी कुठला परफ्यूम वापरते माहीत नाही. हिच्या अंथरुणातून इतका सुगंध येतोय. हम्म, याचा अर्थ ती मुलगी. हं. हम्म.
अ, या ना स्वामी.
संध्याकाळच्या पूजेची सगळी तयारी तू करून ठेवलीयस ना?
झाली आहे स्वामी.
हम्म. बस तरी तू.
आई? हं, आली.
हं.
हीच आहे स्वामी माझी मुलगी वृंदा.
ओ,
स्वामींना नमस्कार कर
नमस्कार
तर हीच आहे ती.
बेटा.
स्वामी.
शुभमस्तू. माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे.
हं. तू आपल्या खोलीत जाऊन ड्रेस चेंज कर, मी तुझ्यासोबत नंतर बोलते. ठीक आहे आई.
तू निष्काळजी राहा. ही पूजा पार पडल्यानंतर तुझ्या मुलीच्या आयुष्यात सगळं चांगलंच होईल.
तसं झालं तर खूपच छान होईल. मी हे सगळं तिच्या भविष्यासाठीच करतेय.
तुझ्या मुलीचं भविष्य चांगलं आहे. तुझ्या विचारांप्रमाणेच चालेल.
हं.
ठीक आहे, मी खोलीत जाऊन थोडी विश्रांती घेतो.
हं.
संध्याकाळी आपण पूजेला सुरुवात करू.
हो ठीक आहे स्वामी.
मुलीला व्यवस्थित आंघोळ करून बसव.
ठीक आहे.
तूही व्यवस्थित डोकं धुवून ये.
ठीक आहे स्वामी. बेटा, तू काय करते वृंदा? हे स्वामी आपल्याकडे का आले आहेत? तुझ्यासाठी एक पूजा करायची होती ना, म्हणून मी त्यांना बोलवलं. असं अचानक पूजापाठ का? तू वीस वर्षांची झाली पण तू मोठी नाही झाली आहे ना? जर त्यांनी ही पूजा केली तर अठ्ठेचाळीस तासात तू मोठी होशील असं म्हणालेत ते, म्हणून मी त्या स्वामींना बोलवलंय. काय? त्या स्वामींनी पूजा केल्यावर मी अठ्ठेचाळीस तासात मोठी होणार आहे का? तू आजही अशा गोष्टींवर विश्वास ठेवते? वृंदा, तुला काही माहिती नाहीये. तू यावर वाद नको घालू. काय बरोबर आहे काय चूक आहे मला नाही कळत का? मी काहीही म्हटलं तरी तू ऐकत नाही. आता काही ऐकायचं नाहीये मला. संध्याकाळी पूजा आहे, आंघोळ करून पूजेला बसायचं आहे. तू जाऊन तयार हो. हे सगळं बाबांना माहिती आहे का? ते सगळं मी बघून घेईल. तुझ्या बाबांना कधी काय बोलायचं आहे हे मला माहिती आहे. हं? तू आता आराम कर. हं.
हॅलो.
हॅलो, कसे आहात हो तुम्ही?
हा, मी बरा आहे. अचानक फोन का केला?
तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
काय?
ते काय आहे ना, आपली वृंदा अजून मोठी नाही झाली आहे ना, तिच्यासाठी पूजा करण्यासाठी एका स्वामींना घरी बोलवलंय मी.
हं. स्वामीजी आलेत? काय सांगतेस तू?
मी जे म्हणते एकदा ऐका ना. जर त्या स्वामींनी आपल्याकडे पूजा केली ना तर आपली मुलगी अठ्ठेचाळीस तासात मोठी होईल असं ते म्हणतायत.
अच्छा.
म्हणूनच हो, म्हणूनच मी त्या स्वामींना इथे बोलवलं. आजच पहिल्या दिवशीची पूजा करणार आहे.
हं, हं.
मी म्हटलं हे सगळं तुम्हाला सांगून देते.
हं, ठीक आहे, ठीक आहे. घरी पूजा अर्चना चांगल्या पद्धतीने होवोत, आपली मुलगी अगदी सुखरूप राहावी ही आपल्यासाठी आनंदाचीच गोष्ट आहे ना.
हं.
स्वामीजी जेही मागतील त्याची व्यवस्था अगदी व्यवस्थित कर. त्यांची व्यवस्थित काळजी घे. ठीक आहे?
हो ठीक आहे ना. चल आता मी पूजेसाठी तयार व्हायला जाऊ. फोन ठेवू?
हो हो, ठीक आहे, ठीक आहे. मलाही जरा काम आहे, मी जरा येतो.
अच्छा, असं आहे का?
मी नंतर फोन करतो.
हो ठीक आहे.